काय बाळूमामांचा वाडा आणि वाकल्यात? तर चला तर मित्रांनो, आज तर खूपच आनंद झाला. मग काय, आपण लगेच फ्रेश झालो आणि काढली आपली एच गिअर आणि लगेच मी निघालोय मित्रांनो. त्याचबरोबर सुंदर वातावरण तयार झालेले होते आणि आपण पोहोचलोय आता तळावर. आणि समोर तर लगेच तळावर पोहोचल्यानंतर बरीच गर्दी दिसली आणि समोर आलो तर बघतो तर काय, लगेच महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे नियोजन तिथे चालू आहे मित्रांनो. तर आपण लगेच समोर दादा ते बसले होते, त्यांना रामराम श्यामश्याम झाला आणि आपण लगेच निघालो मित्रांनो आता पालखीकडे. श्री संत बाळूमामा यांचा जन्म 1892 मध्ये बेळगाव जिल्ह्यातील अक्कोळ येथे झाला. मामांची ओळख सर्वत्र आहे. त्यांचे चमत्कार आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलं या जयघोषाने ओळखले जाते. मित्रांनो, आपण मामांच्या घोड्या तिथं बांधलेला होता, तर लगेच तो बघितला आणि त्याचबरोबर वाघोर देखील आता संध्याकाळी लावायची चालू होती मामांच्या पालखीला. त्याचबरोबर आपण आलोय मित्रांनो त्यांच्या बकऱ्यांकडे चक्कर मारण्यासाठी आणि बघतो तर काय, इतक्या मोठ्या बकऱ्यांचा कळप देखील समोर त्यांनी लावलेला होता. आणि मग लगेच आपण इकडं कसली गर्दी बघायला आलो तर बघितलं तर काय, मेंढ्यांचा कळप. अरे बापरे, इतक्या मोठ्या मेंढ्या आणि ते देखील इथं. तर प्रत्येक मेंढ्यांचे मित्रांनो सेपरेट सेपरेट कळप होते. तर आपण आज मेंढ्या बघत असताना सोपान दादा आपल्यासोबत, नवनाथ दादा, एकबाल दादा ते होते. तर त्यांच्या प्रत्येक मेंढ्यांवर आणि पिल्लांवर मित्रांनो त्याच्या नंबरिंग केलेली होती. तर ज्याचे त्याचे पिल्लं ज्या त्या मेंढीजवळ सोडण्यासाठी. तर सुंदर वातावरणात आपण संध्याकाळी आलोय आणि त्याचबरोबर पूर्ण फेरफटका मारून रिटर्न निघायचे. तर तेवढ्यात बघतो तर काय, परत एक कळप आला आणि तो होता बकऱ्यांचा. किमान मित्रांनो 500-700 बकऱ्या तरी असतील त्या कळपामध्ये. आणि मग बावडा भाऊ आपण सोबत होतो. तर संध्याकाळी मित्रांनो आपण तिथं थांबलो आणि दर्शन घेऊन लगेच मित्रांनो आपण आपल्या फॅन फॉलोअर भेटले तर त्यांना भेटलो आणि संध्याकाळी मग तिथं चालू होतं महाप्रसादाचं नियोजन. तर मग थोड्या वेळ थांबलो, दानव बसला, तर मग आपण पण लगेच आज सेवा केली आणि त्याचबरोबर मग आपले फॅन सागर भाऊ देखील आपल्याला भेटले मित्रांनो.